या ठिकाणी कथा कोणती लावलेली?
कोणती बर
कथा ऐकण्यासारखी आहे. विनोदी तेवढी आणि वनवासी तेवढी लावलेली कथा.
हा हा
होय ती उजळी पुराणामध्ये
नगरी हो नगरी
ऐका ती उजळी पुराणामध्ये
नगरी हो नगरी
राजा विक्रम राजे
करी हो दिगा दिगा
राणी मैनावती ख्याती.
सुंदरी हो सुंदरी.
हा उज्जैनी नगरीचा राजा विक्रम आणि राणी मैनावती त्याची असतो. बघा, म्हणून त्या राजाने विचार केला आणि आवाज येतो त्या शिपायाला, अरे शिपाई, बशीत मुतो ना काय गाढवा, बशीत मुतो ना कपात मुतो काय?
बसीत म्हणतो ना. काय झालं? अहो मी बादशे मुद्रे म्हणलं, बादशे मुद्रे.
हे बस तुला माहिती नाही, राज्य करावी राजा, राजा करावी त्या प्रधान, राजाच्या राणी शेजारच्या राणी
काय काय महाराज? राजा राजा तिघाशिवाय राज्य चालत
नाही नाही हो दिगा दिगा
तिघाशिवाय राज्य चालत नाही.
बरोबर आहे.
आपल्या राज्य नंदाचं गोकुळ, विठोबरायाची पंढरी,
कृष्णदेवाची द्वारका, माता देवाची जेजुरी.
असं असताना आपल्या नगरीमध्ये कशाची कमी नाही, कोण्या गोष्टीची अडचण नाही.
आपल्याला कोणत्याच गोष्टी, आपल्याला फक्त दोन गोष्टी अडचण.
कोणत्या नाही खर्चाची. कुठं बापड्या खातो, कुठं शिरा खातो, कुठं बुंदी खातो बेट्या.
हा
खायची आणि खर्चाची काय अडचण आहे?
अहो आपल्याला जर खायचं खर्चाची अडचण नसती, गावगाव काय लट्या फडकून दिलं
हा ए अरे गारवायाला जैन सेवा म्हणाव, हम्म काही भाडं थोडं लागत नाही.
मग फुकटचे फाकट करावं. हप्ता रुपये लेणे का भरवी झेंडी घेऊन लोक जात नाही का पंढरपूरला, शिर्डीला, त्यासाठी तर पळायला लागतो.
हा आणि घरी बाप शिवाई आज तुझ्याकडे एक काम दिली.
कोणती?
गुरुवाच्या वाड्यावरती ना, गुरुवाच्या मुलाला संतीला घे आणि आपल्या साऱ्या नगरीमध्ये दौडी दे.
बर
दौडी कशी द्यायची? पाच वर्षाच्या मुलीपासून ऐंशी वर्षाच्या म्हातारीपर्यंत सगळ्या नगरीच्या बाया विक्रम राजाचं भाग्य मानायला आल्या पाहिजे ना.
बर
बर बर
जर कधी कोणी आल्या नाही, पाचशे रुपये दंड, पाच महिन्याची सदा आणि पाच फटक्याचा भाग.
हा बर बर
जर कधी भाग्य मानायला आल्या, पाचशे रुपयाची पठणी, पाच रुपयाची कंचोळी आणि मोती पावळ्यानी तिची वटी भरून दिल्या जाईल.
बर. काही हरकत नाही महाराज, तुम्ही सांगा मी ऐकाव.
गुरुवाच्या वाड्यावरती जा, गुरुवाच्या मुलाला संतीला घे आणि साऱ्या नगरीमध्ये उडी दे जा.
हो आता गुरुवाच्या वाड्यावरती जाणार, गुरुवाच्या मुलाला संगतीला घेणार आणि सगळ्या नगरीमध्ये दौंडी देणार.
जाणार, संगतीला घेणार. बर, कधी
दौंडी ती कशी? पाच वर्षाच्या म्हातारीपासून ऐंशी वर्षाच्या मुलीपर्यंत.
नालायका, पाच वर्षाची म्हातारी असती का काय?
अरे चुकलं वाटतं, जाऊ दे तिकडे उतरून गेली.
पाच वर्षाच्या मुलीपासून तर ऐंशी वर्षाच्या म्हातारीपर्यंत लवकर. म्हणून सांगितलं राजाने, ऐकलं त्या प्रधानाने. गुरुवाच्या वाड्यावरती गेला, सगळ्या गुरुवाच्या मुलाला संगतीला घेतलं आणि आपल्या सगळ्या नगरीमध्ये दौडी दिली. सगळ्या नगरीच्या बाया आल्या आणि त्या विक्रम राजाचा भाग्य बांधून गेल्या. म्हणून राजाने विचार केला आणि काय बोलतो त्या शिपायाला, शिपाई, ओय शिपाई,
बोला महाराज.
सगळ्या नगरीमध्ये दौडी दिली, सगळ्या नगरीच्या बाया आल्या आणि माझं भाग्य वाढून गेले आहे.
हो हो महाराज.
का रे बा, तू आला नाही, तुझा जोडीदार तो
काय जोडीदार काय महाराज, रोजच रोज नाही.
काय झालं?
अहो ते कधीच ड्युटीवर टायमावर येत नाही.
बर बोल, जा त्याला बोलव, लोक चालेल मग ताबडतोब राजवाड्यामधून बोलव म्हणून सांग.
आता आजच जावं लागेल त्याला. आज आता बोलू ना.
झालो.
आता एक पुढं असं असो हा माशी. अरे जोडीदार, अरे जोडीदार,
काय गोडीदार म्हणतो का जोडीदार म्हणतो?
मी जोडीदार म्हणतो तुला, इकोमुळे तर साहेब आला.
काय रे?
वाजले किती?
हा कपडे घाल.
मग होत तसं फिरू राहिले.
बनेलवर चालू होतो येड्या. काय रे?
वाजले किती?
साडेआठ वाजले आता.
सगळे पाणी पिऊ राहिले कधी?
काय झालं?
अरे अकरा वाजून गेले, अकरा.
अकरा.
ड्युटीचा टाइम कळत तुला किती?
अरे आज सुट्टी येड्या.
सुट्ट्या मार मार कळत नाही का?
काय झालं?
अरे जाऊ दे, टायमाचं नसेल लक्ष राहिलं.
हा
आज तारीख तरी लक्षात आहे का तुझ्या?
काय तारीख आहे ना? पंचवीस तारीख आहे ना आजची.
ए पंचवीस झोपेतच राहतो का बी.
मग
अरे आज महिन्याची पहिली तारीख, आज आपला पगारीचा दिवस.
बर चालू पगार घेऊन चाल पगार घ्यायला.
कुठं आम्ही तुला सारखं गुण गेले काय?
मग
अरे सकाळी गेलो दरबारामध्ये, पगार घेऊन आलो. हे पाय
पगार घेऊन आला.
दाखवू
मला तर सांगायचं नाही रे, सकाळी लवकर
तू रेंज राहते का फोनला. अरे बाबा पगार घ्यायला गेलो, पगार घेऊन घरी चाललो मी आता.
घेऊन चाललं लगेच.
मग हा पण हे पाय चालू महिन्यापासून महाराजांनी ना आपली कामगिरी पाहून महाराजांनी पगार वाढवून दिला आपला.
बरं बरं मी जातो मग आता. म्हणजे पगार बी वाढा.
मग पहिले किती होता आपल्या?
किती वाढा पगार? दोन हजार रुपये.
दोन हजार.
हा
अरे यावेळेस पगार घ्यायला गेलो, महाराजांनी मला चार पाच नोटा दिल्या. मला आनंद वाटला हो, मला एवढी महागाई वाढली, आपल्या पाठपुडी पोर बरोबर झालं, पगार वाढला, मला खूप आनंद झाला. मी चालू घरी हो.
ए इकडे काय केलं म्हणे?
चार पाच नोटा
अरे येड्या दोनच हजार होतात ना ते मग.
नाही, मागच्या वेळेस पगार घ्यायला गेलो ना, दोनच नोटा दिल्या.
हा अरे त्यावेळेस हजार रुपयाची नोट दिली तुला.
हो त्याच्या नोटाकडे ध्यान झालं का?
हो नमस्कार महाराज.
नालायका, रोज माझ्या अगोदर ड्युटीवरती हजर असतात बेटा, आणि आज तुला मी येण्यासाठी टाइम का झाला?
काय महाराज? हा काही नाही महाराज, झाला टाइमच झाला.
टाइम कसं काय झाला नाही?
महाराज सकाळी उठलो, सकाळी उठलो आणि पाचच उठलो.
सकाळी उठा, बर, एकच होतं सारं.
सकाळी उठलो महाराज, आंघोळ स्नान झाली, ड्युटीचा ड्रेस अंगावरती घातला आणि ड्युटीवरती निघालो, तेवढ्यामध्ये माझी बायको मला आडवी झाली.
बर, आंघोळ स्नान झाली, अंगावरती घातला, ड्युटीवरती निघाला. तुझी बायको तुला आडवी झाली.
म्हणजे कारभारी तुम्ही सकाळी सकाळी ड्युटीवरती चालले, कमीत कमी चहा तरी घेऊन जावं मी.
हो हो,
सकाळचा प्रहर असतो चहाचा,
तुझ्या बायकोचा तुझ्यामध्ये नाही जीव नाही, आमचा कुठं होईल?
माझा तेवढाच येईल. आता मी कुठं पाहिले?
तुझी बायको मध्ये तुला चहा घेऊन जा.
हा, माझ्या बायकोला गरम गरम चहा केला, चहा हातामध्ये देताच चहामध्ये निघालं महाराज भांडण.
बर, चहा केला येतात चहामध्ये भांडण कशाहून रे?
हो ना, भांडण ते कशावर?
हा,
माझ्या बायकोचं म्हणणं पडलं की माझ्या मुलाला डॉक्टर करायचं.
वा, म्हणजे तुझ्या बायकोचा मला मला मुलाला डॉक्टर करायचं.
तिला म्हणलं जाणार नाही, माझ्या मुलाला करायचं ते इंजिनियर करायचं.
तुझे विचार चांगले.
हो, अहो महाराज कडकडे भांडण चालू झालं घरामध्ये.
तुझा म्हणला मला मुलाला इंजिनियर करायचं.
घरामधलं भांडण आलं गल्लीमध्ये, गल्लीमध्ये असे सुसुखुशीत लोक जमा झाले.
हा, सुशिक्षित नाही, सुशिक्षित, सुशिक्षित,
हा सुसुखुशीत, आज आवाज बसेल त्याच्यामुळे मला बोलता नाही.
सुशिक्षित
सुसुखुशीत तुम्ही मानून घ्या.
म्हणजे तुला
असे लोक जमा झाले.
लोकांना मला आहे
लोकांनी विचारलं आम्हाला का नेमकं भांडण ते कशावर?
काय
आम्ही सांगितलं माझ्या बायकोचं म्हणणं पडलं की मुलाला डॉक्टर करायचं, माझं म्हणणं पडलं की इंजिनियर करायचं.
हो इंजिनियर करायचं.
अहो महाराज खरं भांडण चालू झालं महाराज.
बर,
मग तिथे गल्लीमध्ये काही समजदार लोक होते, ते म्हणे तुमचं भांडण या ठिकाणी मिटणार नाही, तुमचं भांडण जाऊ द्या म्हणे पोलीस स्टेशन मध्ये.
भेटणार नाही. बर,
दोघांना बायकोचं भांडण गेलं पोलीस स्टेशन मध्ये.
पोलीस स्टेशन
पोलीस स्टेशन मध्ये काही हवालदार, काही जमादार, काही फौजदार होते.
बसलेली होती.
हो, अहो महाराज त्यांना भांडण पाहून एक एक पळून जायला लागले ते.
बर, मग
हा, त्याच्यामध्ये एक शिपाई होता तिथं, ते म्हणे तुमचं भांडण या ठिकाणी मिटणार नाही, तुमचं भांडण जाऊ द्या म्हणे कोर्टामध्ये.
हा मिटणार नाही. कोर्टामध्ये, कोर्टामध्ये.
दोघांना बायकोचं भांडण गेलं कोर्टामध्ये, तिने एक वकील आला, मी एक वकील आला.
हो, हा, बर,
अहो महाराज तिचा वकील माझ्याकडे आला, मला विचारलं तुमचं म्हणणं काय? मी सांगितलं माझ्या मुलाला करायचं इंजिनियर करायचं.
इंजिनियर काय?
माझा वकील तिच्याकडे गेला, ती म्हणे डॉक्टर करायचं.
बर,
महाराज तिथं सुद्धा कडाकडीचे भांडण चालू झाले. मग ती जज काय म्हणे,
मग काय नाही? Order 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 order.
मी आता चहा घेतली
काय तुला चार चार ऑर्डर देत होते का?
मग
अरे ते म्हणत असं शांत बसा.
महाराज ते जीएस पण लय हुशार असतात हो.
हो, मग
ते काय नाही, ज्या मला डॉक्टर किंवा इंजिनियर करायचं
त्या मुलाला डॉक्टर किंवा इंजिनियर करायचं मग दरबारामध्ये हजर करायचं रे.
त्या मुलाला दरबारामध्ये हजर करा. मी म्हणलं अजून पोरगा व्हायचंय.
मुलगा व्हायचा अगोदर डॉक्टर इंजिनियर बोलितो काय?
अहो महाराज यालाच म्हणायचे पाणी आधी वळण, पाणी आडवा आणि पाणी जिरवा.
बर, पाणी गिरवा.
नाही तर गावामध्ये दारू पिऊन एकामेकाला आडवा आणि एकामेकाची चांगली जिरवा.
हा, गाढवा हो, ड्युटीला टाइम लागेल म्हणजे काही बहाणे करायचे काय?
नाही महाराज थोडा टाइमच झाला.
एक काम करा, आज तुमच्या दोघांकडे कामगिरी
काय
कोणती कामगिरी महाराज?
सगळ्या नगरीमध्ये ड्युटी दिली, सगळ्या नगरीच्या बाया आल्या आणि माझं बाजू वाढून गेलेले आहे.
हो, कोणती?
आज तुमच्या आपल्या काळची कामगिरी सगळ्या गाव नगरीमध्ये ड्युटी करायची, पहारा करायचा.
हो, बर,
कुणी माझ्या नावाची निंदा केली, कुणी माझ्या नावाची मस्करी केली, कुणी माझ्या नावाची चेष्टा केली, त्याला ताबडतोब राजवाड्यामध्ये खेचून आणायचं.
हा हा, बर बरोबर बर, काय हरकत?
कडक पहारा करायचा, कडक ड्युटी करायची.
हो, कडक.
महाराज मी या सोबत जात नाही.
काय करतो हा?
अहो बॅना बोलतो वाढवा.
काय करे बोलतो नालायक का?
नाही महाराज,
काल काल ड्युटीवर काल ड्युटी चालू असताना
महाराज आम्हाला चुका सांगतो, याच्या चुका कोणाला सांगावं?
काय करतो हा?
अहो ड्युटीवर यायचं लक्ष नाही ना, ड्युटीवर असताना पिक्चरचे गाणे म्हणतो.
नाही हो महाराज, कधी म्हणलो रे मी?
काय म्हणले?
काय मुन्ने का शिला काम कोण बदनाम झाली म्हणे, सगळ्याचे मावस बहिणी जसे.
शिपाई, थाटा मस्करी करू नका.
हा
नगरीमध्ये पाहणा करा, कोणी माझ्या नावाची निंदा मस्करी केल्या तर ताबडतोब राजवाड्यामध्ये खेचून आलाय झालं होता.
बरं, कडक पाहा. हो चालेल.
म्हणून राजाची शिपाई लोक नगरीमध्ये पहारा करीत असताना काय झालेलं आहे आणि त्या नगरीमध्ये कोण राहत होतो?
हा काय कोण?
जातीचा ब्राह्मण चिंतामण गुरुजी राहत असताना एकूणची एक मुलगी त्या ब्राह्मणाला, नाव तिचं अलका होती.
हा बर बर हा बर
रात्रीचे बारा वाजले आणि ब्राह्मणाला विचार केला आणि काय बोलतो त्या मुलीला.
हा
ए शिपाई चाल तिकडे पुढं.
अरे
त्या बाई सगळ्या नगरीमध्ये पारा दिला.
हा
रात्री बाराचा टाइम आहे आता, बारा वाजले बारा.
बारा वाजले.
त्या माणिक चौकामध्ये आलो, तिथं आपला बारा.
हा आता एवढ्या रात्रीचं बारा करतो की अंधारात,
ते रात्री आपली नाईट म्हणलं, रात्री बारा
एवढ्या अंधारात.
आमदार का मी नाही गेलं.
हा तू नाही का? बर बर तिथे उभा आहे.
अलकावती काय सांगू बेटा तुला, या नगरीच्या बाया त्याला राजाचा भाग्य बांधायला तू का गेली?
अहो काय काका, काय हो? बर पिताजी, आपली ही उज्जैनी नगरी आणि या उज्जैनी नगरीमध्ये राहणाऱ्या सगळ्या बाया, या सगळ्या बाया मूर्ख आहे, मूर्ख.
हा हा काय कस काय?
पिताजी, एकाही बाईला अक्कल नाही.
हा बर हा
खुशाल गेल्या आणि विक्रम चरित्र थोर करून आल्या.
बया हा
पिताजी, विक्रम चरित्र खोट आहे आणि स्त्री चरित्र मोठं.
हा बया असं बोलू नाही, भीतीला कान असतात.
का बोलू नाही? हा, एखाद्याने ऐकलं, सांगितलं,
जर कधी एखाद्यानं ऐकलं आणि राजाला जाऊन सांगितलं आपल्याला सोळावर दिल्या शिरा हा हा बर हा
अहो पिताजी, सुळावर दिलं तरी चालेल, फाशी झाली तरी चालेल, सत्य चालावं, सत्य बोलावं, सत्याचा वाली तो परमेश्वर.
पण मी तुला शिकवलं बाई, पण परपंचामध्ये कधी खोटं बोलावं लागत, कधी खरं बोलावं लागत, तेव्हा पोट भरत.
तुम्हीच तर मला शिकवलं ना. नाही नाही काका, या पोटाकरता ही अलकावती कधीच खोटं बोलणार नाही.
हा नाही बोलणार,
मी लहानपणापासून खरं बोलत आले आणि इथून पुढे खरं बोलणार.
बर खरं बोलणार आहे.
हो, स्त्री चरित्र थोर आहे आणि विक्रम चरित्र खोट.
मग आता असं बर, आता टाइम भरपूर झाला, आराम करू आता.
बर चालेल.
जोडीदार सापड चोर पंचर.
काय रे तेच तर मला हवा कोण जात होती.
अरे आपल्याच नगरीमध्ये राहत्या राजाचा अन्न खात्या आणि राजाची नावाची निंदा.
हा वाय ना बुवा.
काय त्याला विक्रम चरित्र खोटं काय पाहिजे तिच्या जीवाला काही, तिला रे अक्कल पाहिजे तिला काहीतरी.
आणि स्त्री चरित्र मोठं मला का
अरे आताची शेमडी काकी हा काय तर म्हणजे विक्रम चरित्र खोटं, स्त्री चरित्र मोठं.
होणार चल मार तुझं सांग का बरं तुझं
गोष्ट काय लहान झाली. चला आपण महाराजाला जाऊन
अरे बाई माझी रंगडी मोड.
तिकडे चालतो भरकन मोडून आता महाराज देखत म्हणे कधी पिक्चरचे गाणे म्हणतो आणि आता का दत्ताची आरती म्हणतो
अरे टाइमपास आहे रस्त्याचा.
बावळे टाइमपास करू आला. चाल.
सारा जगाऊ दादा असाल ना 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 ना.
काय नाही बिगर पाण्याच्या आडा.
बिगर पाण्याच्या
अरे काय ना बिगर पाण्याची काय काय म्हणतो ते बिगर पाण्याची आडा?
त्याचं काय चुकलं? अहो आता कवच का दोनदा चालते ना, हिच्यातले पाणी होत नव्हतं, म्हणजे आता प्युअर दूध आहे ना.
हा प्युअर दुधाची तुमच्या बापाला तू ठुला का?
हा
काय तुला काय म्हणाल?
हे बाप दादा काढे.
शिवाई नगरीमध्ये तुम्ही दोघांनी पारा केला.
काय महाराज?
हा महाराज.
कुणी माझ्या नावाची निंदा केली, कुणी माझ्या नावाची मस्करी केली, कुणी माझ्या नावाची चेष्टा केली.
नाही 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 हो, फुगलं पाण्याच्या बाबा.
<laughs> पाण्याच्या भावानी काय मला माहिती होतं माझ्या नावाची कोणी निंदा मस्करी करणार नाही.
अहो महाराज तुम्ही ऐकून ते का, सर्व नगरीमध्ये आम्ही पारा दिला.
हा पारा दिला बर गेले असाल
रात्री बारा वाजता माणिक चौकात गेलो. त्याआधी कोणी तुमच्या नावाची लीला केली नाही, चर्चा केली नाही, मस्करी केली नाही.
बर.
बारा वाजता माणिक चौकात गेलो.
हा गाभणे ब्राह्मण हा चिंतामण गुरुजी पारा चालू होता.
माणिक चौकामध्ये ते गाव म्हणणे हा ते ब्राह्मण चिंतामण गुरुजी त्यांच्या घराच्या बाजूला आमचा पारा चालू होता. तो ब्राह्मण रात्री बारा वाजता उठला आणि त्याच्या मुलीला म्हणाला, म्हणे बेटा सर्व नगरीच्या बाहेर दरबारमध्ये गेले, तू काय गेली नाही?
बर हा दरबारामध्ये गेल्या काय केली नाही?
ती एवढी क्षणी काठी काय म्हणे महाराज आम्हाला ऐकू वाटलं नाही तुम्हाला काय
काय म्हणली ती? काय म्हणली? काय म्हणली ती?
सांग नाही महाराज मी सांगतो, जाऊ दे मी सांगतो. ती काय म्हणे,
काय
ती म्हणे श्री चरित्र मोठं विक्रम चरित्र खोट म्हणे.
श्री चरित्र मोठा आणि विक्रम चरित्र खोटं म्हणे.
हा महाराज
तुम्हाला मी काय सांगितलं होतं? कुणी माझ्या नावाची निंदा मस्करी केली त्याला ताबडतोब राजवाड्यामध्ये खेच.
तुम्ही ऐका ना
रात्रीचा टाइम होता महाराज.
अहो ती बाईची जा रात्री कसं
एक काम करा, आताच्या आता त्या ब्राह्मणाच्या वाड्यावरती जा आणि त्या ब्राह्मणा आणि मुलीला ताबडतोब माझ्या समोर हजर करा.
काय नाही आले मग तुमच्या आठ असल्यावर काय जोडपाला घे काही जोडपाला.
नाही आले तर झोडपीत झाडपीत घेऊन या. जा लवकर.
मी लाथा
हा आला माणिक चौक.
आला लगेच इथं आणि मी कुठं होतो रे?
रात्री इथं ड्युटी चालू होती आपली. हा तुझ्या लक्षात नाही?
नाही ना.
अरे मी इकडे उभा होतो आणि तू इकडे माती उकरून बसला.
हा ए कुठं आहे का
असं असं करीत नव्हतं का तू?
इथं या हा द्यावा.
हा तो चिंता गुरुजीचा वाडा आहे पा. देऊ का आवाज? अहो गुरुजी, हो गुरुजी, गुरुजी
गुरुजी
अरे नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार
नमस्कार.
बरं झालं तुम्ही आले.
वाटत नव्हतं.
झाले पंधरा दिवस, पंधरा दिवसापासून संडास बंद पडला.
हा हा
अरे वा,
बरोबर बरोबर सापडलं बा.
ते तेच तो वास कस काय येऊ राहिला.
बरोबर का?
हो बाई इकडे या ना.
हा काय?
संडास बंद पडला पंधरा दिवसापासून.
हो हो, ते साहित्य तुमच्याकडे असतं मग?
त्या कामात फटका बांबू तुमच्याकडे होतं बाई आमच्याकडं. मागच्या हप्त्यामध्ये त्या तुमचं आलं जायचं संडास बंद पडला ते गेलं मोडून. बाई डोळे उघडे आमच्याकडे पहा, आम्ही काय तुम्हाला संडास साफ करणार दिसतो का?
हो माझं काय चुकलं? हे तुमच्या अंगावरती खाकी ड्रेस आहे म्हणून म्हणले.
काय चुकलं? वा वा वा, म्हणजे ज्याच्या अंगावर खाटे ड्रेस ते संडास साफ करणार.
अगदी तसंच.
ही बाई एखादी एसटीत प्रवास करीत असताना त्या कंडक्टरला म्हणून चालतो भाऊ.
हो मी कशी म्हणत?
त्याच्या अंगावर बी कपडे राहते खाकी. बाई, आम्ही राजाच्या दरबारातले शिपाई आणि प्रधान.
बोल. काय राजाचे शिपाई प्रधान आमच्याकडे आले?
शिपाई प्रधान बाई. हो हो, तुमच्याकडे.
काही काम आहे का?
काम आहे बाई तुमच्याकडे काम.
काय काम आहे?
काम तुमच्या वडिलांना सांगणार काम.
माझ्या वडिलांचं त्यांच्याकडे काम आहे का हो?
हो काम. हा काय
मला सांगा, काय नेमकं घरभरणी, सत्यनारायण, नाव शोधायचं, लग्नतीत काढायची, जावळाचा कार्यक्रम, नेमकं कार्यक्रम कुठला?
ते कार्यक्रम नंतर सांगन बाई, पहिले मला एक सांगा, ही तुमची बामणाची जात एवढी पटपट पटपट कशी काय बोलतो?
हो हो, आम्ही पटपट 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 का बोलतो?
का बोलता?
आम्ही पांढरा भांत खातो, घंट वरण खातो, संपाती खातो, वरतून आम्ही तुंपाची धार घेतो, म्हणून आम्ही पटपट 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 बोलतो.
बर असं. हम्म बाजरीच्या भाकरी तुम्हाला काय हवी ती?
हो, त्याने त्रास होतो ना.
जड नाही ती पचत नाही.
अरे जड आलं पचत नाही. बाई, जे काही काम असेल तुमच्या वडिलाला सांगा.
हा
काकाला बोला बरं पहिले.
माझ्या काकांना बोलो, आताच बोलू, इथंच थांबा, लगेच बोलवते.
हा ना बोलू. लगेच. हा
काय चहा वगैरे काही घेणार का?
नाही बाई, ड्युटीवर आम्ही पित नाही.
काय
मी चहा वगैरे काहीच घेत नाही ड्युटीवर असल्यावर.
म्हणे पीत नाही.
चहा पाणी काहीच घेत नाही म्हणलं. जा. काय मन मोकळा स्वभाव आहे हो.
काय म्हणला?
स्वभाव
मन मोकळा स्वभाव नाही, काळ वायर निसतेल.
मग
अगदी बरोबर बोलले तुम्ही.
बरोबर
काळं वायर निसटलं होतं बोर्डातून, लाईटच बंद पडला, मग काळं वायर लावलं, आता
हा बर
लावलं का?
लाईट चालू झाला.
बर सोनं, तुला कसं काय माहिती यायची वायरी निसलेली? बरं जा बाई, काकाला बोलून आणा.
हो बोलत.
आणा लवकर.
हो काका, अहो बाहेर राजाचे शिपाई प्रधान आले, तुम्हाला त्यांनी अर्जंट बोलवलं.
हा बर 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 आता जातो. आत्मदम सुबर्ण राधिका यमुना जमुना नर्मदा सरस्वती पार्वती ध्रुपदी म्हणे साधुवान्या समर पायामी आम्ही तुमच्या बाप्पावानी.
चिंतामण गुरुजी तुम्हीच का?
हा आम्हीच असतो.
नमस्कार गुरुजी.
हा आशीर्वाद असतो.
हा आम्ही राजाचे शिपाई प्रधान तुमच्याकडे आलो.
बर काय
दरबारामध्ये सत्यनारायणाची महापूजा आहे, त्यासाठी तुम्हाला दरबारात चालावं लागतं.
बर असं बरं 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 काय हरकत नाही.
चला बरं पटकन.
तुम्हाला तर नाही, आता आलेली तुमची ती मुलगी ना मोठी, हा तिला पण सोबत घ्यावं लागेल.
हा आई वायर निसटेल तिला संख्या
तिला घ्यायचं काही गरज नाही, मी मी स्वतः येणार.
मी मी नाही.
हा
अहो राज दरबारामध्ये सत्यनारायणाची पूजा आहे.
असते ना.
अहो तुमच्या हे बा तुम्ही बसणार पूजेला, आमच्या माग हजारो काम.
आओ बरोबर.
महाराज दरबारामध्ये तुम्हाला काही सामान लागलं कोण आणून देईल?
तुम्ही काय नाही दोघं
अहो आमच्या मागे उद्योग असतात.
कायचे उद्योग आहे जमत नाही.
ए हे तसं नाही यायचं ते. तू याला पुढं
मी स्वतः एकला येणार.
पोरीला घ्यावं लागेल सोबत.
तू याला पुढं काय
अरे ये पुढं.
पोरीला काय
काय करू रे?
तुला दरबारात चालावं लागत.
माझं यायचं काय काम नाही, माझे काका जातात ना.
काका पण तू पण
ए,
काय तू आहे का?
नदीच्या
निवड नको.
तुमच्या बापाच्या घरचे खातो का आम्ही?
ए बावदाटे करू नको.
तो काय
आईचं अंगावर अंगावर हात टाकीतो.
चल वय पुढं. इथं उभी राहा.
ते त्यांना जाऊन सांगा काही.
चला वाटता राजाला जाऊन सांगून येतो.
मी विचार ध्यान ठेवतो.
तिच्यावर ठेवून याला मोकळं होती कोणीकडे त्याच्यावर बी ध्यान ठेव.
मूर्त्या मूर्त्या तुही रडती चढती होती.
काय
अशी चिरविन ना तुमच्या दोघांची.
हा पाहिजे कोण कोणा गिरवत होता. ए लक्ष ठेव यांच्यावर. महाराज नाना
त्यानं तर मारला मला करंट
शिवाई सांगितल्या कामाचं काय केलं रे?
हो घेऊन आलो ब्राह्मणाला तर.
ब्राह्मणाला आणलं, त्या मुलीला सुद्धा आणलं, आतमध्ये पाठवून दे.
हो हा त्या पोरीला बी आणलं. बर बर हो गुरुजी
हा
चला पुढे हात करा.
जाऊ दे. आपल्याला हे शिपाई काय म्हणतो?
हो पुढे हात करा. अरे कोणा देशातले येडे याला पुढे हात करा सांगले, याने दिले माग खोटी लटकून. जाऊ दे, यायचं सारखं वागावं लागलं. चला माग हात करा. आले आपल्या ठेप्यावर तसे व्हायला. या दोन या तीन.
ए मूर्तिया काय करायला रे?
काय करू राहिला? आमचे महाराज म्हणे त्याचे त्यांच्या हातमध्ये घेऊन म्हणे.
बैर आहे काय तू?
बाई
मग
नीट विचार नाही वय.
मी काय बाई अरे काय हुकलं काय करू महाराज?
काय रे,
तिथले ते ना आता आपण
तू काय करीत होता?
तुम्ही नाही म्हणे हातमध्ये घेऊन, तुम्ही तर म्हणे हात घेऊन ये.
आतमध्ये आणा सांगितलं त्यांना आलाय. अरे गाढवा त्यांना आतमध्ये पाठवून दे मध्ये.
आतमध्ये.
हा सरसकट.
बर चला गुरुजी तुम्हाला सरसकट मध्ये बोलवलं.
हो
या पुढे या पुढे या.
तू असं कर ना, कमरा पाहून खाली राहू दे ना.
कसं त्याच काय करू मी?
उन्हाळ्यात गाबऱ्या थापा, हा आणि त्याच्यावर पापड बाबा आणि याला खायला द्यावा.
बावऱ्या बर बर जा बा.
नमस्कार मा.
नमस्कार नमस्कार. हिला काय झालं रडायला?
तिच्या आईचं ध्यानात लागले.
काय झालं? हा
या तुमच्या दोन्ही शिपायांना लय मारलं.
माझ्या शिपाई
महाराणी तर काय पूजा करायची झाली.
मला मारलं तर मारलं, माझ्या बापाला बी
बर
मला सुद्धा मारला.
मारलं.
मला जोडलं.
याचा बाप जित्ता असता त्याला झोडला असता.
महाराज एवढंच नाही, आमच्या घरामध्ये पूजा मांडलेली होती, त्याच्यावरती एक कडक पन्नाची नोट होती, एवढी एवढी चिल्लर होती.
हा बर पूजा मागलेली होती, मग चिल्लर होती.
ती कडक पन्नाची नोट आहे ना, त्या दाड्यानं घेतली लांब्यानं.
हा काय नाही
हा, आणि एवढी मोठी चिल्लर आहे ना, त्या झिपऱ्यानं घेतली बुट्ट्यानं.
चिल्लर होती ती, म्हणजे तुमचे पैसे चोरले.
पैसे चोरले महाराज.
तुम्ही इथं थांबत.
अहो राजासारखे राजे तुम्ही, दूर दूर देशावरती तुमचं नाव आणि तुमचे शिपाई चोरटे,
हा माझं नाव, तुम्ही इथं थांबा थोडं,
भिकारी भिकारी तुमचे शिपाई.
थांब थोडं.
सांगा त्याला पैसे द्या.
शिपाई ए इकडे ए मुंगळ्या
दे मग त्याला मला पैसे दे म्हणा. दे रे पैसे दे. ए, पैसे दे.
पैसे देऊन टाक त्याची पन्नास किलो देऊन टाक.
मी आता धंद्याला निघलो, मी कधी घेतलं?
पुढे दे दुसरा पुढे. ए काय ए झिपऱ्या इकडे.
पैसे दे. ए चिल्लर दे. दे लवकर. दे चिल्लर दे.
ए
दे पैसे दे.
दुसरा कुठे? ए
देव काय म्हणलं माहिती का?
काय नाही
राजा भिकारी म्हणे.
नालायक हो.
कशी जिरली.
आम्ही तुला सांगेल तशी जिरली महाराज.
लाज वाटायला पाहिजे पाहिजे काही.
अहो मी नाही घेतले महाराज, लागलं लागलं माझा झाडा घ्या.
ए झाडा
रुपया नाही माहिती महाराज. लहानपणापासून आम्ही दरबार ड्युटी करतो, एक रुपयाचा कधी घोळ केला नाही.
बर कधी इकडचा पैसा तिकडे झाला नाही
अहो तुमचं कधी सोनं नाणं पडलं असं तर आम्ही कधी परत दिलं नसतं.
परत दिला असं महाराज, लगेच परत दिला असं लगेच.
म्हणजे पैसे विषय काही चोरले नाही.
त्या पुण्याला विश्वास तुमचा आमच्याकडे विश्वास नाही हो. कोणाची म्हातारी माझ्या हातात
तुला मात्र काय गोबर.
मला मला नाही का सतत पडत नाही का मग?
शिवाई हीच ती मुलगी आहे.
हा अहो हीच पोरगी महाराज,
विक्रम चरित्र खोटा नाही, स्त्री चरित्र मोठा हीच मम्मी होती.
हीच म्हणली ती काय?
हे बघा, जर कधी आपण आता याला मारहाण केली नगरीतले लोक आपल्याला नाव ठेवतील
हा यायला तर तेवढं लागतच नसतं.
आणि जर कधी समजून सांगायचा प्रयत्न केला हे आपलं ऐकणार नाही.
हा हा महाराज काय करते महाराज?
यासाठी मी काहीतरी आयडिया करणार. ही ब्राह्मणाची मुलगी आहे ना, हिच्या संग मी लग्न करणार.
हा भातगाळा.
होय
अहो महाराज तुम्ही एवढे मोठे राजे लोक, त्याखाली चांगली राजकुमारी पाहिजे, तिच्या संग लग्न करायचं.
हा बर हा
आता या गरीब ब्राह्मणाच्या पोरी संग लग्न करते का?
तुला माहिती का लग्न लग्न कसं करायचं?
हे लोक नाव ठेवतील तुम्हाला. कसं
संसार या नात्याने तिच्याबरोबर लग्न लावायचं नाही, मुलं होईल या नात्याने लग्न लावायचं नाही.
मग
फक्त एवढ्या गोष्टीचा मोबदला घेण्यासाठी जरी कधी माझ्या लग्न तिच्या सोबत झालं, माझा हक्क होणार, माझी सत्ता होणार आणि नंतर तिला विचारणार मी विक्रम चरित्र मोठा आहे का स्त्री चरित्र मोठा आहे?
म्हणजे ते कसं? हा याला म्हणते राजाचं डोकं.
हो
हा जुनी म्हणजे खोटी नाही भाऊ.
हा तर हरे
राजा बोले त्याला हले, गरीब बोले किसके अंडरपॅन्ट नाही.
दाढी नाही.
अरे आता नाही.
तर एक काम करा, काही करा आणि कसंही करा, त्या ब्राह्मणाला तुमची गरिबी आहे, तुम्ही या मुलीचं लग्न कसं करणार?
काय बर
तुमची मुलगी आमच्या राजाला देऊन टाका मग.
असं का?
हो,
काही हरकत नाही महाराज, तुम्ही आमच्यावर कामगिरी सोपवली,
तुमच्या मुलीची मागणी घातली म्हणून सांगा.
काळजी करू नका. अहो आम्ही दोघांना आतापर्यंत चांगले चांगले पैसे वाल्याचे सोयरी मोडल्या
मोडल्या का तोडल्या?
मी जोडले जोडले हा सोयरी पक्की झाली म्हणून समजा.
जा जा.
जर तुम्ही सारखं बाजूला ते इकडे इकडे ये. अरे आजपर्यंत आपण किती गरीब लोकांची सोयरीकी केल्या, लग्न लावून दिले, लग्न संसाराला लागले बिचारे.
हा बरोबर आहे. हा हा
आता ये ना राजे लोकांची सोयरी, ही सोयरी व्हायला पाहिजे.
बरोबर व्हायला पाहिजे.
हा तर तू असं कर, तू जाय त्या बामणाला पटव, मी त्या पोरीला पटितो.
काय? हा
चाल चाल बाबा कामाला लागू.
काय म्हणला तू?
अरे तुझ्या बामणाला पटव, मी त्या पोरीला पटितो.
हा
चाल
तसं नको करू.
मग मग रे
हम्म म्हणजे तू पूर्ण पडितो आणि बामणाला पडतो.
हा हा मग
नाही तसं नाही, मी पूर्ण पडितो तू बामणाला पडितो.
अरे याची लय अवकाळ चालू झाली. ए कोमातून बाहेर ये.
काय
लग्नाचा विषय, लग्नासाठी आपल्याला त्याला तयार करायचंय.
हा
काय तर म्हणजे तू बामणाला पटव. अरे लग्नासाठी आपण एक काम करू, दोघ जण मिळून बामणाला पटू, बामण झाली त्याची पोरगी झाली.
लागलं पोरीले बरोबर.
का घरचे बायकोला परकर आहे का नाही सोयीना? मग बामण झाली ती पोरगी झाली, तुझा जाणी चामडा झाली, आपल्याला काय करायचं?
बर बर चाल चाल. अ गुरुजी गुरुजी
चिंतामण गुरुजी, अरे दमन पाऊल टाकी दिवस.
काय भानगड आहे?
धाकी पडलं त्यांना.
हे पहा, नाही नाही तुम्हाला मारायचं नाही हो.
पुन्हा आणायचं आहे का? मग
हे पहा, तुम्हाला दरबारमध्ये का बोलवलं माहितीये?
का बोलवलं आहे ना?
तुम्ही एक गरीब ब्राह्मण, रोज एक गाव मागते जाऊ तुमच्या लेकरा बाळाला खाऊ घालताय, आहे का नाही?
बरोबर आहे. हो
आता तुमच्या संघ आलेली ही जी मुलगी ही आता लग्नाच्या वयात आली, मग हिचं लग्न तुम्ही कसं करणार बरं?
हा आले ना, कसं तरी करणार.
अहो असं तसं कसं बी करू नका. मग याच्यासाठी तुम्हाला महाराजांनी दरबारात बोलवलं.
मग काय?
अहो तुमची मुलगी आहे ना ही संघ आलेली, या मुलीसाठी आमच्या महाराजांनी मागणी घातली.
हा हा काय
अहो तुमच्या पोरी संग लग्न करायला तयार आहे आमचे महाराज, देऊन टाका आमची तुमची पोरगी आमच्या राजाला.
महाराज किती लोकांना आउट होतील राजाला?
कोणाला ठेवती का तुम्हाला ठेवणार?
नाही, आम्हाला काय संबंध आला?
अहो तुमची मुलगी राजाच्या घरात जाणार, राजाची राणी होणार.
हा होणार,
मग आता तुमचे गरिबीचे दिवस किती गरिबी दिवस काढले तुम्ही, ही तुमची गरिबी सगळी पार पडून जाणार.
बरोबर आहे. असं काय का?
मग तुमची मुलगी खाते गावानी चालली, तुम्ही कसं करा लग्नाला नाही म्हणूच नका, तुम्ही लग्नाला नाही म्हणूच नका.
हा कोण? अरे माझं लग्न का त्याला?
नाही नाही पोरगी द्यायला नाही म्हणू नका म्हणलं.
मग असं म्हणा ना,
हा तेच म्हणतो मी. हो आतापर्यंत खरंच तुम्ही किती गरिबी दिवस काढले.
ते बरोबर आहे.
तुम्ही राजाचे सासरे म्हणा, सासरे.
यावा पण आमच्या जवळ पाच पैसे नाही आणि हळकुंडाला पैसे सुद्धा नाही.
मग पाच पैसे कोण मागितो? अहो तुमच्या तुम्हाला काहीच खर्च येणार नाही पा.
असं काय का?
हा तुम्ही फक्त लग्नाला तयार व्हा, पोरगी द्यायला तुमचं जेवढं वराड येईल ना तेवढ्याला कपडे घालू नका.
हा हा तसं चालू का?
नाही हो, अहो म्हणजे सगळा रस्ता आमच्या महाराजच खाणार आहे.
हा असं काय का म्हणलं बिगर कपड्यातच वराड आणू.
नाही तुम्ही तयार करा लग्नाला
येवा मी म्हणतो हो, पण माझ्या मुलीचा सल्ला घ्यावा लागला.
हा हा बरोबर आहे.
हा
अरे कलियुगात उलट वार.
हा,
मुलाचं लग्न करायचं असलं मुलीचा विचार घ्यावा लागतो, मुलीचं लग्न करायचं असलं तर मुलाचा विचार.
मुलीचं लग्न करायचं तर मग मुलाचा विचार घेतो.
अरे मुलीचाच विचार आहे
मुलीचाच विचार घ्यावा लागेल.
मग हा मुलीला विचार.
म्हणजे तिला विचारलं का? तिला जा, तिला विचारा, तिला म्हणा बेटा राजानं तुझ्यासाठी मागणी घातली,
हा हा बेटा, राजाला तुझ्यासाठी मागणी घातली, तुझं लग्न राजाबरोबर करायचं, तू लग्नाला तयार होय.
तुझं लग्न राजाबरोबर करायचं, तू लग्नाला तयार होय, मी तो बाप आहे म्हणा.
कोण
मी असं तुम्ही म्हणा, नाही तुम्ही म्हणा असं तुम्हाला सांगतो मी.
तू आता बाप असं काय का?
हा जा, हा लग्नाला तयार होय म्हणा.
हो, मी विचारतो मुलीला. बाई अंकावती,
मी तो बाप आहे म्हणा.
काय काका?
काय सांगू बेटा तुला, जवळ होती तू अज्ञान आहे, आता झाली बेटा तू सुज्ञान आहे.
काय?
आला माझ्या मनास काढून टाका तुझे लग्न.
जोडीदार, अरे बामन लग्न मोडायची मागे मला काहीतरी खटपट करावं लागेल.
काय रे, काय खटपट?